नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज 14 ऑक्टोबरला पहाटे सुमारे 4 वाजण्याच्या सुमारास मुंबई अहमदाबाद महामार्गावरील पारोळ गावाजवळ एक भीषण अपघात घडला. एका बुलेरो टेम्पोला मागून येणाऱ्या भरधाव आयशर वाहनाने जोरदार धडक दिली. अपघातात जीवितहानी टळली असली तरी मच्छीमार व्यावसायिकांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. प्राथमिक माहितीनुसार मच्छीने भरलेला बुलेरो टेम्पो महामार्गाच्या बाजूला तांत्रिक बिघाडामुळे थांबवण्यात आला होता. त्याच दरम्यान मागून येणाऱ्या भरधाव वेगातील आयशर वाहनाने थांबलेल्या टेम्पोला जोरदार धडक दिली. धडकेची तीव्रता इतकी होती की बुलेरो टेम्पोमधील संपूर्ण मच्छी रस्त्यावर विखरली गेली. या अपघातात कुणालाही गंभीर इजा झाली नाही, मात्र टेम्पोमधील मासळी अंदाजे हजारो किलो मासळी खराब झाली. स्थानिक मच्छीमार व्यावसायिकांनी सांगितले की या मासळीचे बाजार मूल्य हजारोमध्ये असून त्यांचे मोठे नुकसान झाले आहे. ही दोन्ही वाहने मुंबई गुजरातकडे जात होती. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल झाले. स्थानिक नागरिकांनी महामार्गावर मोठ्या वाहनांच्या वेगावर नियंत्रण ठेवण्याची मागणी केली आहे. तसेच अशा घटनांना आळा घालण्यासाठी अधिक कडक उपाययोजना करण्याची गरज असल्याचे सांगितले आहे.
एक मिनिट, एक मिनिट. अ गाडी कोणाची आहे? हे बघा, पोलीस साहेब आलेत.
मी पालघरला जात होतो, तिथे ऍक्सिडेंट झालेला ना पुढे, तिथे या ब्रिजजवळ ऍक्सिडेंट झालेला होता, त्याच्यामुळे ट्रॉफिक सर्व झाली ना, आपली गाडी मधामधच होती इकडे. त्याच्यानंतर हा
इकडं तोंड कसं काय गाडी? इकडे गाडीचा इकडे,
काय
गाडीचं तोंड इकडे कसं काय?
गाडी तरी ठोकून अशी फिरवली ती, काय करणार, गाडी अशी सर्व आपल्या मध्येच होती उभी.
कुठे चालले?
हा
इकडनं तिकडे चालले.
नाही भाऊ, माल घेऊन पालघरला जात होती गाडी, इथे ऍक्सिडेंट झालेला म्हणून ट्रॉफिक झालेली, उभ्या होत्या गाड्या जाग्यात. त्यानंतर आम्ही गाडी सर्व झालं, ते ॲम्ब्युलन्स वगैरे गेली, गाडी चालू करायला गेली तर गाडी चालूच नाही होत. त्यानंतर चालू नाही होत तर मग घरी फोन लावला तर दुसरी गाडी बोलाव, आपली गाडी बिघडलाय. बिघडलं, आम्ही सिंगल सिंगल चालू केलं ना, आपल्या रस्त्याला गाडी जाते बघा, तर त्यांनी ते मोठे दिले मावशी संघ आहे ना, तर ते लावले आम्ही सर्व आहे तिकडे.
कोण ड्रायव्हर कुठे तुमचा? तो ड्रायव्हर तिकडे. कोण ड्रायव्हर?
या आयसरचा ड्रायव्हर आहे साहेब.
त्या गाडीचा ड्रायव्हर तिकडे आहे ना, इकडे उभा उभा केलाय त्याला साकेल ना.
या गाडीचा ड्रायव्हर कुठे? का बोला जरा इकडे.
आम्ही तिघे जण उतरून सर्व लावून आणि साईडला उभे राहिलेले, साईडला उभे राहिलेले बस.
चालेल ते बरं, चला.
तिकडे समोर ना गवत टाका, गवत पुढे जास्त टाकलंय.
हा पण टाकले लावलेला होता तो सगळा फासाला तो जरा नशीब का आम्ही बाजूला उभे राहिलेले.
ए
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.